आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक. सालबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचे विशेष आयोजन. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. IGATPURI तालुक्यातील माणिकखांब येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सालबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माणिकखांब भूमीवर परमपूज्य ब्रह्मलीन गुरुवर्य एकनाथ महाराज चव्हाण यांच्या कृपेने आणि आशीर्वादाने त्यांच्या जन्मभूमी कर्मभूमीमध्ये हरिभक्त परायण चंद्रकांत पगार, हरिभक्त परायण मोहन महाराज आडोळे, हरिभक्त परायण गीता घोरवडकर यांची सुंदर अशी शिवपरायण कथेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. प्रभू रामचंद्र यांच्या आलेल्या अक्षदा व कळसाचे या सत्संग सोहळ्यात प्रवचन व हरिपाठ, सांस्कृतिक कार्यक्रम, शिवपुराण आणि कथेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असून परिसरातील भाविकांनी व साधकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे नियोजन सत्संग सेवा मंडळ माणिकखांब व ग्रामस्थ यांनी विशेष केलेले असून झालेल्या माणिकखांब परमभूमीवर परमपूज्य ब्रह्मलीन गुरुवर्य एकनाथ बाबा चव्हाण यांच्या कृपा आशीर्वादाने जन्मभूमीमध्ये हरिभक्तपरायण चंद्रकांत पगार, हरिभक्तपरायण मोहनप्पा आडोळे, हरिभक्तपरायण घोरवडकर गीताताई यांची सुंदर अशी कथेचे कार्यक्रम ठेवण्यात आले असून समस्त नागरिकांनी या कथेचा व सोहळ्याचा लाभ घ्यावा असे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे. तालुका प्रतिनिधी सुनील पगारे, Jee News Marathi, IGATPURI, नाशिक.